गुरे चराईसाठी शेताकडे घेऊन गेलेल्या गुराख्यावर दबा धरून बसलेल्या वाघाने गंभीर जखमी केल्याची घटना मूल तालुक्यातील चितेगाव, मरेगाव परिसरात शुक्रवारी दुपारी 1 वाजता दरम्यान घडली. महात्मा जनार्दन दुधकोवर व 59 वर्षे, राहणार मरेगाव असे वाघाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या गुराख्याचे नाव आहे. महात्मा जनार्दन दुधकोवर हा आपल्या घरी असलेल्या पाळीव जनावरे चराईसाठी चितेगाव शेतशिवारात घेऊन गेले होते. दरम्यान दब्बा धरून बसलेल्या वाघाने महात्मा दुधकोवर यांच्यावर हल्ला करून गंभीर जखमी केले. जवळ असलेल्या एका इसमानी आरडाओरड केल्या वाघ पडून गेला. जखमी असलेल्या महात्मा दुधकोवर यांना मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारार्थ चंद्रपूर येथील सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले. घटनास्थळावर वनविभागाचे कर्मचारी दाखल होऊन पंचनामा केला. चितेगाव मरेगाव परिसरात वाघाच्या हल्ल्यात आतापर्यंत 2 जण ठार झालेले आहे. सदर वाघाचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली.